मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता Sanjana ही अनिरुद्धला म्हणते, अरे चल ना पटकन, आपल्याला निघायचं आहे ना. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, हो अगं गाडीला काहीतरी झालंय, मी बघतो 5 मिनटं. मग आता ती म्हणते, अरे तिकडे जायला उशीर झाला तर आपल्याला यश आणि Arundhati च्या पुढे जायचं आहे, तुला कळतं की नाही काही? त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, हो गं जरा थांब, गाडीला काय झालंय ते तर बघू दे, मग आता आपण रिक्षाने जाऊयात, तू अगोदर इकडे ये बरं, असं Sanjana हट्टच करत राहते. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, जरा गप्प बसतेस का गं, किती बोलत असतेस तू सारखी सारखी. त्यावेळी आता Sanjana म्हणते, समोर बघ ना. Arundhati ला चीअर्स करण्यासाठी तिथे नितीनसुद्धा आला आहे. तिची चीअर्स टीम जेव्हा अशी तोंडावर पडेल ना, सर्वांचे चेहरे मला बघायचेच आहेत. त्यावेळी अनिरुद्ध म्हणतो, आता नाही तुला उशीर होत का त्यांच्याकडे लक्ष देताना, जरा आपल्याला कामावर फोकस कर ना तू. मग आता Sanjana म्हणते, तुला ना अनिरुद्ध प्रत्येक गोष्टीची मजा घेताच येत नाही, समोर एवढा ड्रामा चालू आहे तरी तुला दिसत नाही. आता नितीन पूर्णपणे खचलेला असतो आणि रडत असतो. त्यावेळी Arundhati म्हणते, पुढे काय, वर्षा कशी आहे? मग आता वर्षा मनाने स्ट्रॉंग आहे म्हणून ती सगळं काही निभावून नेते, परंतु आता ऑपरेशनशिवाय पर्याय नाही आहे. वाचा जाऊ शकते, दृष्टी जाऊ शकते किंवा चेहरा पॅरालाइजसुद्धा होऊ शकतो, असं आता नितीन सांगतो. त्यावेळी आता Arundhati ला धक्काच बसतो. आता यश म्हणतो, नितीन सर तुम्ही अगोदर आम्हाला सांगायला हवं होतं, अहो आमची खूप मदत झाली असती तुम्हाला. तेव्हा नितीन म्हणतो, सॉरी यश, पण अरे मी एवढा टेन्शनमध्ये होतो ना, मला काहीच सांगता नाही आलं. हा Arundhati विचारते, सुलेखाताईंना हे सगळं काही माहीत आहे का? त्यावेळी नितीन म्हणतो, हो आता मावशी तिच्याबरोबर आहे म्हणून तरी ती अगदी काहीच टेन्शन घेत नाही, कारण मावशी तिला खूप सपोर्ट करते. तेव्हा Arundhati म्हणते, हे काय होऊन बसले मध्येच, असं कसं घडलं ना कळतच नाही आहे, पण मला वर्षाला भेटायचं आहे आत्ताच्या आत्ता. तेव्हा नितीन म्हणतो, हे बघ Arundhati, मी तिच्याजवळ सतत आहे, तू काळजी करू नको, अगं ती आता एकदम ठणठणीत बरी आहे आणि मी तुला नेहमी अपडेट्स देत राहील याचे. त्यावेळी ठीक आहे असं आता Arundhati म्हणते. मग आता मी पटकन गाडी घेऊन आतमध्येच येतो असं नितीन म्हणतो. Arundhati म्हणते, नको, आम्ही येतो बाहेर, तुम्ही एवढा त्रास नका घेऊ आमच्यासाठी. त्यावेळी नितीन म्हणतो, नाही Arundhati तू इथेच थांब. तेव्हा आता तेथे Arundhati यशला म्हणते, चल बाहेर आपण जाऊयात. नितीन आता पुढे निघून गेलेला असतो. तेवढ्यातच आता Arundhati आणि यश हे दोघेही गेटजवळ येतात. तेथे आल्यानंतर आता Sanjana मागून धावतच येते आणि रिक्षा रिक्षा असं म्हणून रिक्षाला थांबवत असते. तेव्हा Sanjana आता जोरातच Arundhati ला धक्का मारते आणि तिच्या पुढे पळते. त्यावेळी Arundhati जोरातच खाली पडते, ती नेमकी हातावर. मग आता हातावर पडल्यामुळे Arundhati ला खूपच दुखापत होते. तेव्हा यश आता जोरात संजनावर ओरडतो. मग आता तो म्हणतो, आई तुला जास्त काही लागलं तर नाही ना? तरीही Sanjana आता Arundhati कडे दुर्लक्ष करतच म्हणते की तुला कोण मध्ये यायला सांगितलं होतं गं, सारखी आपली मध्ये मध्ये येत राहतेस, असं म्हणून ती रिक्षावाल्याला थांबवते. तर इकडे Arundhati आता म्हणते की यश अरे खूप त्रास होतोय मला.
अनिरुद्ध आता म्हणतो, Arundhati अगं चल आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया, तुला खूप त्रास होतोय का? तर Sanjana अनिरुद्धला आता सारखीच बोलवत असते आणि म्हणते की तू जर आला नाहीस ना मी तुला घ्यायला येईल तेथे. तेव्हा यश आता संजनाला खूप बोलत असतो. तर अनिरुद्धला Arundhati ची आता जरा काळजी वाटत असते, तो तेथेच थांबलेला असतो. म्हणून Sanjana पटकन पाठीमागे येते, अनिरुद्धचा हात पकडून त्याला रिक्षात बसवते. अनिरुद्धचं लक्ष मात्र Arundhati कडेच असतं. त्यानंतर आता यश हा Arundhati ला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोच. Arundhati नकोच म्हणत असते, मला कॉम्पिटिशनला जायचं आहे. नितीन म्हणतो आम्ही तुझं काहीही ऐकणार नाही, अजून वेळ आहे. दुसरीकडे अनिरुद्ध आणि Sanjana आता कॉम्पिटिशनच्या ठिकाणी आलेले असतात. सर्वांची विचारपूस करतात, आज काही नवीन बनवणार कल्पनाला विचारतात. मग आता माझ्या बाबांची आज नवीन डिश आहे त्यामुळे आम्ही त्याचीच तयारी करून आल्याचं कल्पना म्हणते. तेव्हा आता संजनाला लगेच कुणाचा तरी फोन येतो, ती बाजूला बोलायला जाते. त्यावेळी अनिरुद्ध आता लगेच मागे पाहतो तर तेथे Arundhati आलेली असते. त्याचवेळी आता Sanjana अनिरुद्धजवळ जाते, तिचं काही Arundhati कडे लक्ष नसतं. मग आता Sanjana म्हणते, मी एक सांगू का रे, Arundhati ना अगदी फ्रॅक्चर झाली असेल हात वगैरे, कारण एवढी जोरात आपटली ना ती, तुला काय सांगू. मग आता अनिरुद्ध विचारतो, Sanjana मला सांग ना, तू मुद्दाम पाडलं ना Arundhati ला? ती म्हणते नाही रे, पावसामुळे आता रस्ते निसरडे झाले आहेत, ती आपोआप पडली असेल, मला तरी काय माहीत, आणि जाऊ दे तुला काय एवढा तिचा पुळका आलाय पण. तेव्हा Arundhati आज येणारच नाही कॉम्पिटिशनला असं ती म्हणते. तेव्हा तो म्हणतो जरा मागे वळून बघ ना. तेव्हा आता संजनाला Arundhati ला पाहून जरा धक्काच बसतो. तेव्हा ती म्हणते, गुळाला मुंगळे चिटकतात ना तशी ही चिवट आहे, कितीही काही झालं तरी हार मानायला तयारच नाही ही बाई. इकडे आता मिहीर विचारतो काय झालं. मग आता Arundhati म्हणते मी तुला नंतर सगळं काही सांगते. तेव्हा आपल्याला रेसिपीज करता येतील का नक्की असं मिहीर विचारतो, नाहीतर आपण माघार घेऊयात. तेव्हा Arundhati म्हणते नाही नको, माघार घ्यायला नको, आपण ठरवलं की सगळं काही जमतं असं म्हणून ती त्यालाच उलट प्रोत्साहन देते. पण मिहीरला जरा टेन्शनच आलेलं असतं. तो म्हणतो आपण स्पर्धेतून बाहेर पडायचं का ताई? ती म्हणते नको, सांगितलं ना तुला. यश आता Arundhati ला म्हणतो आई तू काळजी करू नकोस, आज नक्कीच पुढच्या राऊंडमध्ये जाणार असं म्हणून Arundhati चं तो मनोधैर्य वाढवतो. त्याचवेळी आता नितीन आणि तो दोघेही मिहीरला विश करून तेथून जातात. त्यावेळी Arundhati म्हणते मिहीर तू पुढे हो, मी आलेच. तेव्हा मिहीर ठीक आहे असं म्हणतो. त्यानंतर Arundhati आता संजनाजवळ येते आणि म्हणते हे बघ, देव जेव्हा एखाद्याची परीक्षा घेत असतो ना तेव्हा देवाने त्या संकटावर मात करण्याची आणि लढण्याची ताकद अगोदरच दिलेली असते. अगं देवाने निवडक व्यक्ती तयार केलेल्या आहेत आणि त्यापैकी मी एक आहे, त्यामुळे मी हार मानेन हा विचार तू तर मनातून काढूनच टाक आणि स्वप्नातून सुद्धा असं म्हणून Arundhati चांगलीच तिला टोमणा मारते. म्हणते लढायचं असेल ना समोरासमोर लढ, मागून वार करायचा नाही असं म्हणून Arundhati दोघांनाही ऑल the best म्हणते आणि तेथून जाते. तर इकडे अंकुश हा त्या कार्यक्रमाचा होस्ट असतो.
तो आता सर्वांचं अभिनंदन करतो. मी पुढे आता होस्टिंग करू लागतो. म्हणतो की मी आता इथून पुढे सर्वांचं मनोरंजन करणार आहे, सर्वांची ओळख नव्याने करून देणार आहे. आता सर्व स्पर्धक तिथे आलेले असतात. त्याचवेळी Arundhati आणि मिहीरला यायला जरा उशीर. काही वेळानंतर आता ते दोघेही तिथे येतात. त्यांच्याबरोबर नितीन आणि यश हे दोघेही असतात. त्यावेळी Arundhati आता नेमकी कॅमेऱ्याच्या समोर उभी राहते ते पाहून अंकुशला जरा राग येतो. तेव्हा तो म्हणतो, मॅडम कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाय का? Arundhati म्हणते हो की मी कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलाय. मग आता तो म्हणतो की तुम्ही कॅमेरा कव्हर केलाय, जरा मागे व्हा. तेव्हा मिहीर आता Arundhati ला मागे व्हायला सांगतो, तर तिला काहीच समजत नसतं. दुसरीकडे आता घरातील सर्वजण आता पाहत असतात की कशाप्रकारे ही कॉम्पिटिशन होतीये. सर्वजण टीव्हीजवळच बसलेले असतात, सर्वांना जरा टेन्शनच आलेलं असतं. तर इकडे आता अंकुश हा म्हणतो तुम्ही तिकडे जाऊन उभे राहा स्पर्धकांच्या जवळ. मग आता Arundhati आणि मिहीर हे दोघेही तेथे स्पर्धकांशेजारी जाऊन उभे राहतात. तर आता तुम्ही यांच्याबरोबर आहात का, मग ऑडियन्समध्ये बसा असं नितीन आणि यशला अंकुश सांगतो. ते दोघेही आता लगेच ऑडियन्समध्ये जाऊन बसतात. नंतर अंकुश अगोदर तेथे असणारे जज म्हणजे समीरन सर आणि मलिका मॅडम यांची ओळख करून देतो. आता समीरन सरांबद्दल तो पुढे सांगू लागतो की हे जगप्रसिद्ध शेफ आहेत, त्याचबरोबर देश विदेशामध्ये यांचे खूप कार्यक्रम होतात आणि हे आता एक मोठं रेस्टॉरंटसुद्धा ओपन करणार आहेत असं म्हणून तो त्यांची ओळख सांगत असतो. पुढे मलिका मॅडमची ओळख तो करून देताना म्हणतो यांच्याबद्दल मी काय बोलू, कारण ह्या अत्यंत हुशार आहेत, देश विदेशातील पदार्थ यांना करता येतात आणि तेथे जाऊनसुद्धा त्यांनी सर्व शिक्षण हे USAमध्येच घेतलं आहे आणि मल्लिकाज किचन या नावाचं रेस्टॉरंट USAमध्ये अक्षरशः धुमाकूळ घालतंय. हीच त्यांची खूप मोठी ओळख आहे. त्यांनी महाराष्ट्रीयन पदार्थाला हलकासा ट्विस्ट देऊन स्वतःचं रेस्टॉरंट USAमध्ये ओपन केलं. एखाद्या पदार्थाचं फ्युजन व्हर्जन बनवणं हा तर त्यांचा हातखंडा आहे. आता आपण स्वागत करूया मल्लिका मॅडमचं. त्यानंतर अंकुश आता स्पर्धकांसमोर जाऊन उभा राहतो आणि म्हणतो की खूप कष्टाने तुम्ही इथपर्यंत आला आहात, पण खरी कसोटी तर आता तुम्हाला जजला इम्प्रेस करण्याची असेल. त्यानंतर सर्व स्पर्धकांना तो ऑल the best देतो. सर्वजण आता त्याच्यासाठी टाळ्या वाजवतात. त्यानंतर आता मल्लिका मॅडम ह्या Arundhati ला विचारतात, Arundhati तुमच्या या हाताला काय झालंय? मग आता ती जरा घाबरते. दुसरीकडे घरातील सर्वजण हे टीव्हीवर पाहत असतात. आता काय उत्तर Arundhati देते हाच प्रश्न सर्वांना पडलेला असतो. सर्वांच्या चेहऱ्यावर तशी काळजी दिसत असते. मग Arundhati म्हणते की काही नाही, छोटासा अपघात झालाय असं म्हणून ती संजनाकडे पाहते आणि मला व्यवस्थित करता येईल सर्व काही असं म्हणते. मग आता समीरन सर म्हणतात तुम्ही उजव्या हाताने सर्व रेसिपीज बनवतात हे मी फर्स्ट राऊंडला पाहिलं आहे.
मग तुम्हाला लेफ्ट हँडनी कसं बनवता येईल? तेव्हा Arundhati म्हणते, हो मला जमू शकतं. लहानपणी मुलांना कडेवर घेऊन मी स्वयंपाक केला आहे. प्रत्येकाला तारेवरची कसरत ही करावीच लागते. आणि मल्लिका मॅडम, अहो तुमची मुलंसुद्धा लहान असताना तुम्ही कडेवर घेऊन दुसऱ्या हाताने काम केलंच असेल ना, तसं मीही करेन. पण आता कुणीच तिचं ऐकायला तयार नसतं. दुसरीकडे घरातील सर्वजण खूप टेन्शनमध्ये असतात. मग आता मल्लिका मॅडम म्हणतात, हे नियमात बसत नाही आहे, तुम्हाला अजिबात हे करता येणार नाही, या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता येणार नाही आहे. मग आता Arundhati रिक्वेस्ट करते की असं करू नका प्लीज. इकडे आता Sanjana आणि अनिरुद्ध मात्र एकमेकांकडे पाहतच राहतात. Sanjana म्हणते, आता ही बाहेर जाते की काय? अनिरुद्ध म्हणतो, ही बाहेर गेली की मग आपणसुद्धा या कॉम्पिटिशनमध्ये बाहेर जाऊयात, म्हणजे कुणाची स्पर्धाच नाही ना आपल्याबरोबर. त्यावेळी आता Sanjana म्हणते, गप्पा बस रे तू. त्यावेळी इकडे आता मल्लिका मॅडम Arundhati ला म्हणतात, आता तुम्हाला बाहेर जायला हवं, मी सांगितलं ना. Arundhati आता म्हणते की नाही अहो, मी नाही जाऊ शकत बाहेर, कारण माझ्यासाठी कुकिंग कॉम्पिटिशन खूप महत्त्वाची आहे. मग आता मल्लिका मॅडम आणि समीरन सर काहीतरी डिस्कस करतात. तेव्हा ठीक आहे असं मल्लिका मॅडम म्हणतात. तर समीरन सर आता त्यांचा निर्णय सांगतात की मिहीर शर्मा, तुम्हाला आता Arundhati मॅडमबरोबर कॉम्पिटिशनमध्ये भाग घेता येणार नाही, परंतु दुसरा पार्टनर तुम्ही नक्की घेऊ शकताय. त्यावेळी आता Arundhati मिहीरला म्हणते, प्लीज तू घे कॉम्पिटिशनमध्ये भाग, दुसरं कोणाला तरी घे पार्टनर म्हणून. तेव्हा तो आता हट्टच करून राहतो की नाही. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मिहीरला सर्वजण विचारू लागतात की तू एकटा घेणार आहेस की भाग नाही. मग आता मिहीर म्हणतो, नाही ताई नाही ना तर मी सुद्धा या कॉम्पिटिशनमधून माघार घेतोय आता. त्यावेळी आता इकडे घरातील सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर Arundhati आता सर्वांना दाखवते की मी डाव्या हाताने कसं काम करू शकते असं म्हणून ती बॉटलचं झाकण उघडून दाखवते, डब्याचं झाकण उघडून दाखवते. तरीही आता मल्लिका मॅडम समीरन सर ऐकायला तयार नसतात. तर आता Arundhati ला ते म्हणतात, तुम्ही जाता की आम्ही तुम्हाला बाहेर काढू. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.